आवाज सोड, आवाज. चला.
हॅलो चला टाळकरी मंडळी या दोघं तिघं बाया टाळ या जवळ पुढे या महाराज.
हॅलो हॅलो मौजे शिंदाळवाडी या नगरीमध्ये श्रीहरी भक्तपरायण आदरणीय आमचे परममित्र परमस्नेही दादा महाराज गरड यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त व ज्ञानेश्वरी बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला हा कीर्तन महोत्सव व भारुडाचा कार्यक्रम समस्त गरड परिवाराच्या विनंतीला मान देऊन माझ्याकडे आलेली छोटीशी भारूडरूपी सेवा. सर्व कार्याच्या प्रथम कोणत्याही शुभकार्या अगोदर शास्त्राच्या पद्धतीने गण गायला जातो, गणरायाला वंदन केलं जातं, गणरायाचं स्तवन केलं जातं. त्याच पद्धतीनं गणरायाला वंदन करून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबा रायांना वंदन करून जगद्गुरु तुकोबा रायांना वंदन करून ज्यांनी आपल्याला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार दिला ते छत्रपती शिवाजी राजेंना वंदन करून धर्मवीर संभाजी राजेंच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्व बसलेल्या मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्व गुणीजन कलाकार मंडळी सर्व कलाकारांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्व बसलेल्या मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सुंदर अशा भारूड सेवेला सुरुवात. कोणत्याही शुभकार्या अगोदर गण गायला जातो तो गण असा. चॅट क्लिअर कर, चॅट चॅट क्लिअर, बेस द्या. ओके. ओंकार हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये.
सर्वदा. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. सर्व कार्याच्या प्रथम गण गायला जातो तो गण असा: ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशा, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशा.
हे तिन्ही देवाचे हा जन्मस्थान, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. ओंकार
प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू,
उकार विष्णू,
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू,
आकार तो ब्रह्मा उकार विष्णू,
मकार महेशू जाणीला.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न,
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 तो हा गजानन माय बाप.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, हा
आहे वेदवाणी.
पहावे पुराणी व्यासाची या.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हा झाला मावशी गण. मावशावर फ्रेश बसा, उगं तसं तोंडावर माशा गोंगायला बघू नका माझ्याकडे. फ्रेश बसा, आनंदात बसा. हा जरा सिस्टीम लवकर लावून घ्या आणि व्यवस्थित द्या. आता तुमचं नावच एवढं मोठं गाजलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही मी सांगू नये अशी सिस्टीम द्या आणि तशी सिस्टीम द्या. हा तुम्ही जी तुम्ही जी देताल ती योग्य देताल सिस्टीम, फक्त मस्त द्या.
आवाज दे थोडासा.
वा वा नाही वशिला दयानंद महाराजाचा आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. चला hello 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 hello,
हल हल हल
चला फ्रेश बसा. चला गण झाला मावशी, हा झाला गण.
हल
गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण.
हल
गवळण कोणती आहे का?
हल
अय झोपेत आलेल्या मावशी.
हल.
हा झाला गण. गण झाल्यानंतर एक छोटीशी गवळण. गवळण कोणते आहे का? ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून मावशी गवळणी गवळणी देव पाहायला चालल्या. गवळणी बी एम एच वीस, एम एच बावीस, एम एच चोवीस त्या वयाच्या होत्या गवळणी. देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून गवळणी देव पाहायला चालल्या. या पाच गवळणीचं वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलंय, ऐका. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार, पाच रंगाचा शृंगार, पाच रंग.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंग.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची होत,
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ती ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची हो मात.
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची हो मात.
तन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हात.
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा हात.
आल्या पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा
पाच हो शृंगार करुणी. आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हो. झुमकेच वाजना गेल्या.
हल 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 हल.
खंडीभर मसाला चव नाही कशाला व्हायला. एकदा लावून द्या, उद्या वेळ पण लावून घ्या व्यवस्थित.
आम्ही मारायला
हमिंग मारून चला चला. पहिली आली गवळण.
पंच कोणाला गेला? पंच
कुठं लावू का? जावा. टाटा बाय. कुठं भाऊजी? है ये तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है. आली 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 प्रतीक्षा आली, प्रतीक्षा प्रतीक्षा.
चला, पहिली आली गवळण. पहिल्यानं कोणती साडी घातली? हिरवी. फ्रेश बसा मावशी, फ्रेश बसायचं, उगा तोंड करून बसायचं नाही ते आपल्याला. हा फ्रेश आनंदात बसायचं, टेन्शन घ्यायचं नाही. हा चला, पहिली आली गवळण, पहिलीनं पांढरी साडी घातली, तेवढ्यात दुसरीला काय बघवलंच नाही, कशी बघती चष्मेवाली तेवढ्या. तेवढ्यात दुसरी गवळण आली, दुसरीनं पिवळी साडी घातली, ती कशी आली ऐका. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा
रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, न पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हे हो दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी उन पिवळी, पिवळा पितांबर नेसुनी आली, अंगी बुटेदार चोळी.
हो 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 हो.
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगा.
हे पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आत्या आत्या पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात तिसरी गवळण आली. तिसरीनं कोणती साडी घातली? कोण म्हणलं रे निळी? काळी काळी. ती कशी आली आहे का? पाच गवळणी आल्या, पाच गवळ.
आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
तिसरी गवळण रंग काळा, काळे काजळ लेवणी डोळा, रंग तिचा हो सावळा, काळी करसुळी लेवणी गळा, आली राजस बाळा, आली राजस.
हो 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 बाळा.
पाच गवळणी आल्या, पाच गवळणी, पाच गवळणी आल्या, पाच गवळणी.
हे पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी, हे आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी, हे पाच गवळणी.
आल्या पाच गवळणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात चौथी गवळण आली. भाऊजी आवाज द्या बरं, ते काय ती म्हणाली एकदा मिटवून टाका. कप कपपी देऊ तुम्हाला एक एक पप्पी देते, पण म्हणजे आवाज क्लिअर दिला पाहिजे. सांगा की राव काहीतरी वशिला लावा का तुम्हाला देऊ? हा लवकर काय आहे ते मिटवून टाकायचं हो. पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात चौथी गवळण आली. चौथीनं कोणती साडी घातली? हा लाल. ती कशी आली आहे का? हो हो हा आल्या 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 गवळणी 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 ऐसा आल्या आल्या पाच गवळणी.
हो आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी.
चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळ कुमकुम शिरी लाल, बांगी भरोनी गुलाल.
असे बरोबर. चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुमकुम शिरे लाल, बांगी भरुनी गुलाल.
मोतीडा रंग लाल तिचे डाळे पिच आल्या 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 पाच गवळणी. हो हो
आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी. हो ऐसा नटूनी आल्या बाई, आल्या पाच गवळणी गवळणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात चौथी गवळण आली, तेवढ्यात पाचवी गवळण आली. पाचवीनं कोणती साडी घातली? कशा बघायला मावशी. पाचवी गवळण आली, पाचवीनं हिरवी साडी घातली, ती कशी आली ऐका. आल्या आल्या बघा गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी.
आल्या गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या आल्या बघा गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी. आल्या आल्या बघा गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या आल्या बघा गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. आल्या आल्या गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी, आल्या आल्या गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी आल्या आल्या बघा गवळणी आल्या सगळ्याच नटूनी.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग,
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या सगळ्या झाल्या दंग.
हिरव्या कंगनाचा पहा रंग जसे बाय आरशात चढल्या भिंग,
हिरव्या कंगनाचा पारंग जसं बाय आरशात दडला भिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग एकनाथ गातो अभंग.
फुगडी खेळता कृष्ण संग एकनाथ गातो अभंग. आल्या आल्या भोगवळणी आल्या सगळ्याच नटून आल्या आल्या भोगवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी आल्या आल्या भोगवळणी आल्या सगळ्याच नटूनी आल्या आल्या भोगवळणी आल्या सगळ्याच नटूनी.
गण झाला, गण झाला मावशी, गवळण झाली, पण तुमच्या तोंडावरचा बाराचा आकडा काय चेंज झाला नाही. तशाच बघायला जाणे करून फ्रेश बसा गडे, फ्रेश बसा. का चहा सांगू जरा? चहा सांगते तवर. हा, तवर फ्रेश बसा. गण झाला, गवळण झाली, एक सुंदर असा बोल ऐकायचा. तवर सिस्टीम बिस्टीम काय आहे ते मिटवून टाका तुमचं. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.